हा आहे या स्पॉट मधला चौथा वॉटरफॉल. खाली दोन दाखवले, एक छोट्या मुलांसाठी आणि हा एक नॉर्मल फ्लो आहे. हा म्हणजे पाणी आहे, तर तिथे पण तुम्ही स्विमिंग करू शकता. आणि पूर्ण डीप आहे बघा, वरतून उडी मारली खाली हा पूर्ण जी एवढा जागा आहे ना तो पूर्ण डीप आहे. आणि हा खोपोलीमधला सर्वात बेस्ट लेस क्राऊडेड वॉटरफॉल आहे. एकाच ठिकाणी तीन ते चार वॉटरफॉल तुम्हाला इथे मिळणार आहेत. सो अच्छा,
आहेत. या इथे एक मोठा धबधबा आहे आणि त्या स्विमिंग पूल मध्ये तिथे मस्त तुम्ही एन्जॉय करू शकताय.
हां हां, अच्छा वरती.
हा, वरती
जर तुम्ही सॅटर्डे संडे तर जाण्याचा प्लॅन करताय तर सर्वात परफेक्ट असणार आहे, कारण की इथे एकाच ठिकाणी चार वॉटरफॉल तुम्हाला पाहायला मिळतील.
तर तुम्ही बघताय आपण ज्या प्लेसला आलोय तिथे अजिबात गर्दी नाही, काय नाही. आता आपण फर्स्ट वाला वॉटरफॉल बघितला, आता नेक्स्ट तर एकदम जवळच आहे, तो वाला दाखवेन तुम्हाला.
जिथून वॉटरफॉल स्टार्ट होतो तिथे एक छोटासा नॅचरल स्विमिंग पूल आहे, तिथे सुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता. तर मी निघालो होतो मुंबईहून खोपोलीला, ते काहीतरी एटी फाय किलोमीटर असेल. दोन तासाचा हा ट्रॅव्हलिंग होता, Bike घेऊन गेलो होतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक लागेल, तिथून तुम्हाला राईट घ्यायचा आहे आणि तिथून राईट घेतल्यानंतरला कुणालाही तुम्ही विचारलात ना आडोशी गाव, सगळे तुम्हाला सांगतात. सो जाताना रस्तासुद्धा एकदम चांगला आहे. Bike किंवा तुम्ही फोर व्हीलर घेऊन जाणं जाणार असाल तर सर्वात परफेक्ट असणार आहे. त्यासोबतच आपल्याला तिथे पार्किंगसुद्धा अवेलेबल आहे आणि जास्त गाड्या गेला तर बाहेर पार्किंगसुद्धा लावू शकतो. तिथून पाच ते दहा मिनटं चालायचं आहे.
सो इथून नाही जायचं, इथून आतमध्ये असं जायचं पुढे, तर वॉटरफॉल आहे.
थोडासा कच्चा रस्ता आहे, पाच ते दहा मिनिटाचा हा रस्ता असेल. त्यानंतर जाताना आपल्याला बरंच नदी पाहायला मिळते आणि हिरवागार झालेला पूर्ण परिसर पाहायला मिळतो. समोरच ते दोन धबधबे आहेत ना, उगम पावतात, त्याच्याच खाली हे आपले छोटे धबधबे आहेत. Bike लावली साईडला आणि इथे दोन स्टॉल पाहायला मिळाले, म्हणजेच खाण्यासाठी आपल्याला मक्का आणि मॅगी मिळेल. ते
ज्या स्पॉटला मी आलोय ना तिथे पोहोचलोय, तुम्हाला दाखवतो आता कसं काय इथे वॉटरफॉल्स आहेत. तर थोडंसं आता थांबूया, मक्का खाऊया, त्यानंतर सांग.
जोपर्यंत मक्का बनत होता तोपर्यंत मी आजूबाजूच्या काकांना विचारलं या वॉटरफॉलबद्दल.
आहेत.
अच्छा,
या इथे एक मोठा धबधबा आहे आणि त्या स्विमिंग पूल मध्ये तिथे मस्त तुम्ही एन्जॉय करू शकताय.
हां हां, अच्छा वरती,
हा, वरती या झाडाच्या वरती.
अच्छा स्विमिंग पूल टाईप आहे छोटं.
हा, तेवढा खोल असतो, त्याच्यामध्ये रेती वगैरे आहे.
हां, अच्छा एकदम सेफ,
एक नंबर एन्जॉय शेप आहे. फक्त आपण खाली उतरून जरा पायाने चौकशी करायचा, दगड वगैरे काय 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 ते.
काळजी हां घेतली पाहिजे, बरोबर.
त्याच्यानंतर आपण काय करायचं करायचं.
तर काका जे बोलतायत ना, एक तर आपल्याला इथून समोरच दिसतो वॉटरफॉल आणि एक आहे ना वरती जात वरती जाऊन अजून एक आहे असे म्हण बोलतायत. तर आपण आता ह्याचा मस्त व्हिडिओ बनवूया, ड्रोन उडवूया आणि वरती जाऊन परत वरचं कॅप्चर करू थोडंसं. मस्त मका आपला रेडी झालाय.
पाऊस पडला ना की बंद आला? पडत होता पाऊस.
पडत होता, आता ब- बंद झाला. आता येईल बघा परत.
हा.
काल तर पूर्ण दिवस पाऊस होता, काल पब्लिकच नव्हती.
अच्छा,
थोडा पाऊस होता की हे पूर्ण रांगोळ फुल फुल झाला,
भरलं होतं पूर्ण.
पूर्ण भरलं.
गरम गरम मका खायची आहे ना, मजा वेगळी आहे. आपल्या समोर पूर्ण ग्रीनरी आहे. हा पाठी आहे ना आपल्याला लोणावळ्याचा पूल दिसतोय. मुंबई लोणावळ्यामधला सर्वात सेफ आणि सर्वात भारी वॉटरफॉल आहेत. एकाच ठिकाणी तीन ते चार वॉटरफॉल तुम्हाला इथे मिळणार आहेत. सो सो थोडंसं मका खाल्ला आणि हे आपले इथलेच गावचेच आहेत. सो त्यांचं जे चालतं पोट पाणी ते आपल्या आपल्यावरती पर्यटक जे येतात त्यांच्याकडूनच. त्यांनी हे एक सांगितलं की कित्येक लोक येतात, ग्रुप बीप येतात आणि इथे आल्यावरती ना निव्वळ दारू पिऊन पूर्ण राडा करतात. सो ते एक त्यांचं आहे, बोलतात या तुम्ही सेफ मजा करा, एन्जॉय करा, काही प्रॉब्लेम नाही. जेव्हा दारू आणि सर्व फोडाफोड होते, काचं फुटतात, मग वॉटरफॉलची खराबी, हे सगळं आहे ना, मग त्यांच्यावरती पण काही गोष्टी येतात किंवा पोलीस येतात, मग नंतरला त्यांचं पण रोजीरोटी बंद होतं. मग अशा कारणामुळे आपण जर येताय ना इथे तर एकदम सेफ या, म्हणजे आरामात येण्यासाठी तर भाई काय टेन्शन नाही. दहा मिनिटाचा फक्त वॉकिंग रोड आहे, इथून तुम्हाला फक्त एन्जॉय करत करत यायचं आहे. आणि जर खोपोली मार्गे आलात ना काही टेन्शन नाही, रोड पण एकदम इझी आहे, सगळं काही एकदम बेस्ट. अरे इथून बघूया ना.
दोन आहे तिथं. हा वेगळा आहे.
हा सो हा झरा तर एक एकत्रच आहे पूर्ण झरा, आणि एक या साईडनी येतोय फ्लो पाण्याचा आणि एक त्या साईडनी. सो आपण इथून पार करून पुढून जाऊया त्या साईडला पण, आणि दोघांचं कॅप्चर करून बघू. आणि एक मला इथून एक व्हिडिओ पाहिजे या साईडनी. हां इथून जाऊया असं. सो पाऊस पडतोय आणि फ्लो थोडासा वाढलाय, पाणी थोडं वाढलंय आणि पण पूर्ण सेफ आहे.
तर तुम्ही बघताय आपण ज्या प्लेसला आलोय तिथे अजिबात गर्दी नाही, काय नाही. आता इथून मी त्या साईडला जातो वॉटरफॉलच्या थोडंसं जवळ, आणि तिथून जो नजारा आहे ना तो फील काय आहे मी तुम्हाला दाखवतो. सेफ आहे. इथे एक आहे, तुमचे शूज चांगले नसतील, पूर्ण शेवाळाने भरले ते दगड, तर शूज एकदम चांगलेवाले घाला. आणि या लोकांनी इथे दारू बिरू पिऊन बाटल्या बिटल्या ठेवल्यात, एक नंबरचे ते या लोक असतात ना, ते लोक एन्जॉय करायला येतात पण आहे ना वाट लावून टाकतात, असा वाला सीन आहे. दाखवतो तुम्हाला, हे बघा इथे या बियरच्या बाटल्या, पाण्याच्या बाटल्या, हा पूर्ण एक मस्त व्ह्यू आहे. इथून तुम्ही बसून फोटो बिटो काढू शकता. हा एक चांगला व्ह्यू आहे एन्जॉय करायला, पण हे असं सर्व नाही केलं पाहिजे. हो, आता आपण फर्स्ट वाला वॉटरफॉल बघितला, आता नेक्स्ट तर एकदम जवळच आहे, तो वाला दाखवेन तुम्हाला. त्यानंतर डायरेक्ट आपल्याला वरती जायचं आहे. वरती गेल्यावरती ड्रोन शॉटनी तुम्हाला दिसेल कसं काय आहे इथला माहोल. आणि सर्वात बेस्ट आहे, एकदम इझी. तो आपण पहिला वॉटरफॉल मधून इथे टनल पार केल्यानंतर आज समोर सेकंड वॉटरफॉल आहे. सो इथे पाण्याचा फ्लो एकदम चांगला आहे, म्हणजे इतकं असं वाटणार नाही तुम्हाला की बाबा फ्लो जास्त आहे, असं एकदम सेफ.
सो खालच्या वॉटरफॉलमध्ये जी मजा आली ना, आणि एकदम सेफ पाणी आहे ना, म्हणजे तुम्ही जर पुढे आतमध्ये एकदम डीप गेलात तर तुमच्या आहे ना कमरेच्या इथपर्यंत येऊ शकतो पाणी, कारण की जेवढी पण माती आहे ना त्या फ्लोमधून माती पुढे आलेली आहे. तर एकदम वॉटरफॉलच्या इथे गेलात तर तुम्हाला ते कमरेपर्यंत पोचणार. आता थोडंसं इथून पाच ते दहा मिनटं, दहा मिनटं फक्त असतील, हार्डली दहा चालायचं आहे आणि डायरेक्ट आपण पोचणार त्या वॉटरफॉलच्या डायरेक्ट वरती, जिथून ते उगम पावतं तिच्या वरती पोचणार आहे आपण. तिथून पण व्ह्यू मी तुम्हाला दाखवतो. आणि हा खोपोलीमधला सर्वात बेस्ट लेस क्राऊडेड वॉटरफॉल आहे खरं म्हटलं तर. म्हणजे काय क्राऊड नाही, काय नाही, तुम्ही सेफली एन्जॉय करू शकता. ना ट्रेकिंग ना काय ना झंझटमारी. ज्यांना ट्रेकिंग करता येते आणि मन नाही म्हणजे जास्त जास्त पण ट्रेक नाही करायचं आहे, आणि व्ह्यू पण चांगला पाहिजे, पीसफुल जागा आहे पाहिजे, सर्वात बेस्ट. जाण्यासाठी असं दगडीचा मार्ग आहे वरपर्यंत पोचायला, असं चालत चालत. ऑलमोस्ट चार गाड्या आहेत, म्हणजे वरती अजून जण आहेत आणि एक मोठी गाडीसुद्धा आलेली आहे. कुणीतरी बी एम डब्ल्यू घेऊन आला आहे, Gixxer sorry G S B M W three ten, आणि आपली के टी एम आहे. ओके, वरती हा नजारा आहे. Wow, super. So पूर्ण सह्याद्री रेंज आहे ही. तिथे खोपोली आहे, तिथून लोणावळ्याचा पूल जातो, पूर्ण सह्याद्री रेंज. आणि इथून छोटे मोठे वॉटरफॉल आहेत पाच सहा. सो हा वॉटरफॉल आपण बघूया, त्यानंतर तो वॉटरफॉल बघू, त्यानंतर तिथे एक डबका आहे पाण्याचं, लाईक असंच आहे पण खोल आहे थोडं, तिथे आरामात पोहू शकतो, ते काका बोलले. सो आता इथे जाऊ. सो आपण खाली येतो तो वॉटरफॉल देवकुंड सारखा असं एक मिनी देवकुंड बोलू शकतो त्याला, मस्त वॉटरफॉल आहे, तिथे जातोय. आणि इथून वरती गेलो ना आता वरच्या वॉटरफॉलमध्ये जाऊया, म्हणजे इथे एकदम रिस्क नाही काय नाही, छोटे छोटे वॉटरफॉल्स आहेत. लवकरात लवकर जाऊ, पाऊस जोरात येणार.
हा आहे या स्पॉट मधला चौथा वॉटरफॉल. खाली दोन दाखवले, एक छोट्या मुलांसाठी आणि हा एक नॉर्मल फ्लो आहे. हा चौथा वॉटरफॉल आहे, मस्त एकदम. सो तुम्ही चारही वॉटरफॉल बघितला असाल. त्यानंतर इथे बाजूला ना एक डबका आहे छोटंसं, म्हणजे आपण ज्या देवकुंड सारखा जो वॉटरफॉल होता ना खाली होतो, सेम तसाच तिथे डबका आहे छोटासा. त्यामध्ये आपण मस्तपैकी जरा आराम करू, बसूया पाच दहा मिनिटं, पाऊसला जाऊ दे आणि मग तिथून मग पुढे निघायचं.
हे काही असतात ना भाड खाऊ आणि भिकार चोट लोक.
असं मी कधी शिव्या देत नाही ब्लॉगमध्ये, पण आज देतोय. जेवणाच्या प्लेटी आणल्या तर इथेच ठेवल्या. ओके, काय मका खाल्ला ते पण मक्याचे साल तर ठीक आहे, ते पावसाने निघून जाईल आणि ते नॅचरल असतं. पण बाकी चप्पल बॉटल बिटल जे आहे ना सगळं इथेच ठेवलंय. आता हे सगळं बऱ्यापैकी जेवढं आपण साफ करू तेवढं करू, त्यानंतरला निघून जाऊ. आधी आपण थोडं एन्जॉय करूया, जाताना थोडंसं सगळं नीट साफ करू. आणि म्हणजे जर तुम्ही इथून आलात चालत तर डायरेक्ट या साईडला जाल, या साईडला जाल डायरेक्ट तुम्ही, आणि इथून पुढे. आणि पुढे असं मला वाटतं ना तिथे ना देव म्हणजे देवाचं आहे स्थान, तर मला असं वाटतं तिथे पाया पण पडू, चप्पल विप्पल थोडं ठेवू.
देवाचं.
कारण की तुम्ही जितक्याही ठिकाणी जाल ना नवीन ठिकाणी, तिथे जागेवाला असतो, जागे जागेवाला देव असतो. सो त्याचा जर आपण रिस्पेक्ट नाही केलं तर आपल्याला काही पण होऊ शकतं. एनी म्हणजे होतच. पण तो पाठी बघू शकता, ते जे द दगड आहे ना तिथे देवाचं आहे ते, आणि पाया बिया पडतात. तो ही देवाची जागा आहे. तिथे आतमध्ये जाऊ शकतो आंघोळ करायला, बट काय माहिती आहे पा पाऊस पाण्याचा फ्लो खूप आहे, त्यामुळे रिस्क घेणं मला असं वाटत नाही. थोडं पुढे जाऊ, तिथे तिथे मासे पकडत असतील तर मासे पकडताना आपण व्हिडिओ काढू आणि बघूया काय एन्जॉय करतात लोक. सो वरच्या साईडला आपण आलो ना, त्यानंतरला खाली तर तो देवीचा जागा आहे आणि इथे एकदम मस्त डबका आहे, तिथे तुम्ही स्विमिंग करू शकता. बट पाणी खूप घाण झालंय भरपूर पाऊस पडल्यामुळे. हा हा ओ हो खतलं. सो वॉटरफॉल मधून आपण वरती आलो ना, हा ही एक प्लेस आहे, इथे तुम्ही स्विमिंग करू शकता, पोहू शकता आपण. आणि हा एक छोटा नॅचरल वॉटरफॉल आहे, म्हणजे पाणी आहे, तर तिथे पण तुम्ही स्विमिंग करू शकता. आणि पूर्ण डीप आहे बघा, वरतून उडी मारली खाली हा पूर्ण जी एवढा जागा आहे ना तो पूर्ण डीप आहे. बाकी या साईडला दगड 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 सगळं आहे. लई खोल आहे तो. लहान मुलगा गेला पुढे.
मस्त स्पॉट आहे, नाईस. काकांकडून आम्ही आता मॅगी बनवतोय. मस्तपैकी पाऊस पडून गेला, माहोल मस्त झालाय. तुम्ही पण आलात तर नक्की या काकांकडून द्या एक ऑर्डर, या आईकडून एक ऑर्डर घ्या. आता आपण मॅगी खातोय, मस्तपैकी भिजून आलो वरून, मजा आली.
नाही, पुढे पण जागा आहे भरपूर हो, आज काही गर्दी नाही.
मॅगी इतकी गरम होती, परत तिचा असा फ्रेग्रन्स येत होता ना, सुगंध, की भूक भूक एकदम वाढली होती. तुम्ही जर ह्या वॉटरफॉलला भेट द्यायचा असेल तर तुम्ही ऑड डेलासुद्धा जाऊ शकता किंवा तुम्हाला जायचं असेल लवकर तर शनिवार रविवारी लवकर जा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पार्किंग पण मिळेल आणि थोडं एन्जॉय करता येईल आणि तुम्ही रिटर्न पण लगेच निघू शकता दुपारी, कारण की मुंबईला येता येता गर्दीसुद्धा मिळेल. व्हिडिओ आवडली असेल तर मित्र फॅमिलीसोबत शेअर करू शकता तुम्ही आणि माझ्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तिथे गेलात ना तर कचरा करू नका, कारण की मी गेलो होतो तेव्हा भरपूरच कचरा होता. मी स्वतः तो साफसुद्धा केलेला आहे. सो व्हिडिओ आवडली असेल तर शेअर करा. धन्यवाद.